न्यू इयर पार्टीसाठी काहीतरी स्नॅक्स तयार करण्याचा प्लॅन करत असाल तर आजची ही बटाटवडा रेसिपी तुमच्याचसाठी आहे. अगदी अमेझिंग चवीचे हे बटाटवडे सिक्रेट चटणीसह परफेक्ट आकारावर, परफेक्ट रंगावर छान असे आपले बनवून तयार झालेले आहे. बटाटवड्याचं बाहेरील आवरण छान क्रिस्पी असणार आहे, हलकंसं क्रिस्प आणि आतून छान अशी खुसखुशीत असणार आहे. त्याचबरोबर बटाटवडे तयार करतानाच्या काही महत्त्वाच्या सिक्रेट टिप्स तुम्हाला या रेसिपीमध्ये सांगणार आहे, जेणेकरून तुमचा बटाटवडा अशा परफेक्ट रंगावर तयार होणार. बऱ्याचदा बटाटवडा तयार करताना केल्यानंतर जेव्हा आपण बटाटवडा फोडतो त्यावेळेस त्याचं जे वरील कोटिंग असतं बेसन पिठाचं ते खूप जास्त जाड लेअर येते. तुम्ही पाहू शकता या बटाटवड्याला कोटिंग बाहेरील छान पातळ आले. अशा पद्धतीचे तुमचे बटाटवडे देखील होणार आहे. त्यासाठी व्हिडिओला लाईक करा आणि अशाच भरपूर टिप्स आहेत न्यू इयरमध्ये पूर्ण वर्षभर तीनशे पासष्ट दिवस सर्व रेसिपीज पाहण्यासाठी वरील व्हिडिओप्रमाणे कविताज किचनला सबस्क्राईब करा. हाय, हॅलो, नमस्कार, मी कविता तुमच्या आवडत्या कविताज किचनमध्ये सर्वांचं खूप खूप स्वागत करते. आज आपण न्यू इयर पार्टीसाठी छान असे हे बटाटवडे कसे तयार करायचे ते पाहू. या ठिकाणी आपण अठरा बटाटवड्यासाठीचं सर्व मिश्रण, सारण वगैरे सर्व पाहत आहोत. त्यासाठी या ठिकाणी सहा मध्यम आकाराचे बटाटे छान उकडून घेतलेले आहे. त्यानंतर त्याची वरील साल काढून घेतली. एक चटणी तयार करूया. त्यासाठी हिरव्या मिरच्या चार, अद्रकचा एक मोठा तुकडा, लसूण पाकळ्या, अर्धा चमचा जिरं आणि छान असा याचा ठेचा आपण मिक्सरला दळून घेतलेला आहे. त्यानंतर यामध्ये टाकायची थोडीशी कोथिंबीर आणि पुन्हा एकदा हे सर्व मिश्रण दळून काढायचं. हे पहा, तुम्ही पाहू शकता चटणी आपली तयार झालेली आहे. लगेचच आपण ही बटाटवडासाठीची चटणी तयार करूया. त्यासाठी कढईमध्ये टाकायचं तेल. तेल छान गरम झाल्यानंतर टाकायचं एक चमचा जिरं. तुम्हाला मोहरी टाकायची असेल तरी देखील तुम्ही मोहरी देखील टाकू शकता. जिरं छान असं फुलून द्यायचं. जिरं छान फुलल्यानंतर जो ठेचा आपण करून घेतलेला आहे तो ठेचा आपण यामध्ये टाकलेला आहे. ठेचा छान असा तळून घ्यायचा. या ठिकाणी गॅस कमीच ठेवायचा, मंद आचेवर हा ठेचा छान असा तळून घ्यायचा आहे. त्यानंतर आपण यामध्ये टाकणार आहोत हळद. हळद टाकताना खूप जास्तही टाकू नका, जेणेकरून लालसर रंगाची चटणी होईल आणि खूप कमी टाकली तर पांढऱ्या रंगाची चटणी होईल. चटणीला छान असा पिवळसर रंग आला पाहिजे, अशा पद्धतीने तुम्हाला चटणी टाकायची. त्यानंतर सर्व बटाटा टाकलेला आहे. त्यानंतर आपण मीठ टाकलेलं आहे. चवीनुसार मीठ, साधारणतः पोहे खाण्याचा जर चमचा घेतला तर मोठ्या आकाराचा एक चमचा एवढं मीठ या ठिकाणी लागणार आहे. लहान आकाराचा होता त्यामुळे दीड चमचा एवढं मीठ टाकलेलं आहे. मंद आचेवर छान अशी चटणी अगोदर आपण मिक्स करून घेणार आहोत. ही चटणी करण्यासाठी एक महत्त्वाची टिप्स म्हणजे तुम्हाला बटाटा छान असा सॉफ्ट उकडलेला असायला हवा. त्यासाठी तुम्ही कुकरमध्ये चार शिट्ट्या करून बटाटा सॉफ्ट असा उकडून घ्यायचा आहे. या चटणीची चव आणखीन वाढवण्यासाठी तुम्हाला जर मिक्सरमध्ये न काढता छान दगडी खलबत्त्यामध्ये ही चटणीचा ठेचा तयार करता आला तर नक्कीच त्यामध्ये करा. त्या ठेचामुळे चटणीची चव ही आणखीनच छान अशी होते. त्याचबरोबर या ठिकाणी अवेलेबल नसेल तर तुम्ही अशा पद्धतीने मिक्सरमध्ये काढली तरी देखील चटणी ही छानच होणार आहे.
अगदी छान व्यवस्थित अशी आपण ही चटणी या ठिकाणी मिक्स करून घेतल्यानंतर सर्वात शेवटी टाकणार आहोत कविताज किचनचा हा गरम मसाला. गरम मसाला साधारणतः एक चमचा या ठिकाणी टाकायचा आहे आणि छान अशी चटणी या ठिकाणी मिक्स करून सर्वात शेवटी आपल्याला यामध्ये बारीक चिरलेली कोथिंबीर टाकायची. आता तुम्हाला जर कविताज किचनचा कांदा लसूण मसाला, मटन मसाला किंवा गरम मसाला जर घ्यायचा असेल तर सत्तर वीस सोळा एकवीस डबल झिरो या नंबरवर कॉन्टॅक्ट करून तुम्ही हा मसाला घरबसल्या ऑर्डर करू शकता. अगदी केमिकल फ्री आपण मसाले बनवलेले आहे. सर्वांचा छान रिस्पॉन्स देखील या मसाल्यांना आहे. त्यानंतर सर्वात शेवटी आपण कढई गॅसवरून काढून घेतलेली आहे. त्यानंतर बारीक चिरलेली कोथिंबीर टाकली आणि परफेक्ट या ठिकाणी बटाटा चटणी तयार झाली आहे. बटाटा चटणीला रंग सुरेख आलेला आहे. त्याचबरोबर तुम्ही पाहू शकता अगदी छान स्ट्रेक्चर या बटाटा चटणीला आलेला आहे. अशा पद्धतीची बटाटा चटणी तुमची असायला हवी. आता लगेचच आपण याचे छान असे बटाटा वडे तयार करून घेण्यासाठी छान बॉल्स तयार करणार आहोत. अगदी तुमच्या आवडीप्रमाणे तुम्ही बॉल्स लहान, कमी अधिक, लहान मोठे बनवू शकता. हे पहा, अशा पद्धतीने छान सर्व बॉल्स आपण तयार करून घेणार आहोत. या ठिकाणी बटाटा वडा करण्यासाठीचे सर्व बॉल्स आपले तयार झालेले आहे. एकूण अठरा बटाटवडे करण्यासाठीचे हे बॉल्स तयार झालेले आहे. आता आपण हे बाजूला ठेवून देणार आहोत आणि त्यासाठीचं जे बेसनचं कोटिंग तयार करण्यासाठीचं जे मिश्रण आहे ते तयार करूया. त्यासाठी एक चमचा तांदळाचं पीठ, दोन वाटी बेसन, अर्धा चमचा या ठिकाणी हळद आणि चवीनुसार मीठ टाकलेलं आहे. सुरुवातीला आपण व्यवस्थित असं मिक्स करून घेऊया, जेणेकरून पिठामधील जे गोळे असतात ते सर्व मोडून निघतात आणि पीठ पटकन आपल्याला बॅटर मिक्स करता येतं. आता हे बॅटर मिक्स करताना बॅटरची कन्सिस्टन्सी सर्वात महत्त्वाची आहे. तुमचं जर खूप थिक असं हे बेसन पीठ राहिलं तर बटाटावड्यावरील जे कोटिंग आहे ते जास्त जाड येणार आहे आणि खूप पातळ झालं तर त्या बटाटवड्याला वरील बाजूने कोटिंग येत नाही. त्यामुळे बेसन पिठाचं जे बॅटर तयार करणार आहोत त्याची कन्सिस्टन्सी सगळ्यात महत्त्वाची आहे. त्यामुळे एकाच वेळेस सर्व पाणी न टाकता थोडं थोडं पाणी करून टाका आणि हे पहा, तुम्ही पाहू शकता छान या ठिकाणी परफेक्ट आपलं हे बटाटवड्यासाठीचं पीठ तयार झालं आहे. अशा पद्धतीची कन्सिस्टन्सी असायला हवी. त्यानंतर तेल छान गरम झालेलं आहे. एक बटाटवडा आपण अगोदर सोडणार आहोत. या ठिकाणी एक बटाटा वडा तयार केल्यानंतर आपण त्याला छान असं कोटिंग येतं का नाही ते लक्षात घेणार आहोत. त्यानंतर राहिलेले बटाटवडे आपल्याला तळून घ्यायचे. हे पहा, खूप छान परफेक्ट या ठिकाणी हा बटाटवडा तयार झालेला आहे. अशाच पद्धतीने राहिलेले सर्व बटाटवडे तयार करणार आहोत. आणि हो, तुम्ही जर गिव्ह अवेमध्ये भाग घेतलेला असेल तर लकी विनरची यादी किंवा नावे आपण एकतीस डिसेंबरला जाहीर करणार आहोत. गिव्ह अवे आपण एक डिसेंबरपासून ते एकतीस डिसेंबरपर्यंत ठेवलेला होता. त्यासाठीचा काही क्रायटेरिया होता. तो क्रायटेरिया पूर्ण करणाऱ्या लकी विनरला आपण एकतीस डिसेंबरला छान गिफ्ट हॅम्पर देणार आहोत. नवीन वर्षासाठीचं हे गिफ्ट हॅम्पर असणार आहे. त्याचबरोबर जानेवारी महिन्यामध्ये देखील गिव अवे चालू करण्याचा आपला एक डिसिजन असणार आहे, परंतु तो फायनल झालेला नाही. त्यामुळे तुम्हाला जर या गिव अवेमध्ये भाग घेतलेला नसेल परंतु न्यू इयरच्या जे गिव अवेमध्ये भाग घ्यायचा असेल तर चॅनेलला सबस्क्राईब करून ठेवा, जेणेकरून गिव अवेचा क्रायटेरिया माहीत होईल. त्याचबरोबर त्याचबरोबर तुम्हाला या गिव अवेमध्ये भाग देखील घेता येईल. छान अशा पद्धतीचे बटाटवडे आपले बनवून तयार झालेले आहे. आणि दोन हजार पंचवीसमध्ये आपण रविवारचा एक दिवस सुट्टी घेत होतो, आठवड्यातून सहा दिवस रेसिपी पाहत होतो, परंतु दोन हजार सव्वीसमध्ये रविवारची सुट्टी देखील आपण बंद केलेली आहे आणि पूर्ण वर्षभर तीनशे पासष्ट दिवस एकही दिवस सुट्टी न घेता छान असे आपण पूर्ण वर्षभर खूप वेगवेगळ्या भरपूर टिप्स आहेत रेसिपीज पाहणार आहोत. या ठिकाणी त्यासोबत मी छान अशी ही हिरवी मिरची तळणार आहे, त्यावर थोडंसं मीठ टाकून ही हिरवी मिरची तळून घ्यायची. त्याचबरोबर यासाठी लागणारी जी पुदिना चटणी आहे ती पुदिना चटणीची रेसिपी आपण मागच्या आठवड्यामध्ये जी पाणीपुरीची रेसिपी पाहिली त्यावेळेस आपण पुदिन्याचं पाण्याची रेसिपी पाहिलेली आहे. तेच थोडीशी दाटसर करायचं म्हणजे पुदिना चटणी तयार होती. त्याचबरोबर पुदिना चटणीची सेपरेट रेसिपी देखील आपण पाहिलेली आहे, ती तुम्ही चॅनलवर जाऊन चेक करू शकता. आपले बटाटवडे छान असे तयार झाले आहे. तुम्हाला जर बाहेरून छान असा आणखीन क्रिस्प हवा असेल तर तुम्ही एक चमचा तांदळाच्या पिठाऐवजी दोन चमचे तांदळाचं पीठ टाकलं तरीही चालेल, परंतु मला हलकेशी खुसखुशीत हे आवडतं, त्यामुळे मी एक चमचाच तांदळाच्या पिठाचा वापर केला होता. आणि तुम्ही पाहू शकता या बटाटवड्याचं वरील जे कोटिंग आहे ते अजिबातही जाड नाही, छान पातळ आहे आणि खुसखुशीत बटाटवडे तयार झाले. रेसिपी आवडल्यास कमेंट करा, लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. वेळात वेळ काढून माझी रेसिपी शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल धन्यवाद. पुन्हा भेटूया उद्या दुपारी बारा वाजता, तोपर्यंत धन्यवाद.